आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ ही घटना पहिल्यांदा समोर आलेली आहे बुलढाणा जिल्ह्यात आणि ही घटना ज्यांनी समोर आणली ते डॉक्टर अगरवाल आपल्या सोबत आहे. हे नेमकं काय प्रकार आहे, त्यांच्याकडून आपण हे जाणून घेऊ. डॉक्टर साहेब, Shreshth Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण काय बघितलं, नेमकं काय प्रकार आहे तो?
ॲक्च्युली वुमन्स हॉस्पिटल बुलढाणा इथे सोनोग्राफी करताना एक 32 वर्षाची महिला आली. सोनोग्राफी करताना माझ्या अशा लक्षात आले की तिला जस्ट 9वा महिना स्टार्ट झाला होता की बाळाच्या पोटात काहीतरी आहे. ते जेव्हा व्यवस्थित स्टडी केलं तर असं आढळून आलं की एक बाळाच्या पोटात पण दुसरं बाळ आहे. आणि हे जेव्हा मी एक दोन डॉक्टरांशी कन्फर्म केलं की हे नक्की तेच आहे का, तर त्यांचं पण ओपिनियन सेम होतं. तर अशा प्रकारे आपल्याला ते माहीत पडलं की हे दुसरं बाळ त्या बाळाच्या पोटात होतं.
आता आपण या महिलेचा ट्रीटमेंट कुठे करीत आहोत?
पहिले तर त्या महिलेची डिलिव्हरी करावं लागणार आहे. डिलिव्हरी नंतर डिलिव्हरी झाल्या झाल्या जे बाळ आहे त्याला वाचवण्यासाठी दुसरं बाळ लगेच ऑपरेशन करून काढावं लागणार आहे. तर यासाठी तिला पिडियाट्रिक सर्जनकडेच रेफर केलेलं बरं बेटर असते. तर त्या अनुषंगाने आपण तिला संभाजीनगर इथे रेफर केलं आहे.
भारतात आणि विश्वभरात अशी किती केसेस अद्यापर्यंत समोर आलेली आहे?
भारतात तर मोस्टली 10 ते 15 केसेसच नोटेड आहे आणि पूर्ण जगात पण मॅक्झिमम 200 केसेस नोटेड दाखवत आहे. तर ही खूप एक दुर्मिळ घटना आहे आणि कोणी विचार पण करत नाही डॉक्टरांमध्ये पण की असं काही होऊ शकते. पण जे रेअरेस्ट केसेस असतात त्यापैकी एक ही घटना आहे.
रिअर केस आहे आणि तीच माहिती आपल्याला डॉक्टर अगरवाल यांनी दिलेली आहे. कासिम शेख, Shreshth Maharashtra, बुलढाणा.